नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस नुकताच निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये जे कोणी उमेदवार मुख्य परीक्षेसाठी पात्र झालेले आहेत तर त्यांना पंधरा हजार रुपयाचा लाभ भेटणार आहे. तर हा पंधरा हजार रुपयाचा लाभ हा कोणाला भेटेल, हा लाभ तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकतात, अर्ज कसा करायचा आहे, या संबंधीची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळणार आहे. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर महाज्योती, amrut, barti यांच्या मार्फत परिपत्रक आलेले आहे. लवकर sarthi येणार आहे, trti येणार आहे, यांच्या मार्फत पण एक रकमी लाभ जो लाभ जो असतो पंधरा हजार रुपयाचा तो तुम्हाला भेटणार आहे. तर बघा, हे barti मार्फत आलेलं हे आहे. बघा, barti मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचं म्हणजे जे एस सी प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुख्य परीक्षेच्या अभ्यासाकरता अर्थसहाय्य मिळणार आहे. किती आर्थिक सहाय्य मिळणार आहे त्यांनी सांगितलेले की पंधरा हजार रुपये. मग हे दरमहा वगैरे भेटतील का नाही, वन टाइम पंधरा हजार रुपये तुम्हाला जे आहे तर ते दिले जाणार आहे, कारण की एक रकमी आर्थिक सहाय्य असणार आहे. पुढे बघूया. बघा, पात्रता काय असणार याच्यासाठी की तो अनुसूचित जातीचा असावा म्हणजे एस सी प्रवर्गातील असावा. त्याच्यानंतर तो राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असावा. उत्तीर्ण असल्याची जी पीडीएफ आहे तर ती पीडीएफ त्याच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर हॉल तिकीट पाहिजे, पुढे दिलेलं आहे. आणि हा अर्ज त्याला चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्वी भरायचा आहे. महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, हे जेवढे काही अर्ज आहेत म्हणजे महाज्योतीचा असेल, sarthi चा असेल, barti चा असेल, trti चा असेल, हे अर्ज दोन पद्धतीने भरावे लागतात. एक आहे तुमची ऑनलाईन पद्धत. सगळ्यात आधी ऑनलाईन भरायचा. ऑनलाईन भरल्यानंतर तो अर्ज ऑफलाईन पद्धतीने त्याच्या मुख्यालयाला पाठवायचा. मुख्यालयाला तुम्हाला पोस्टद्वारे पाठवावा लागतो. ही एक प्रामुख्याने अट असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. बघा, अर्ज भरण्यासाठी ही लिंक दिलेली आहे, या लिंकवर क्लिक करायचं आणि तुम्ही barti चे जे उमेदवार असतील तर ते अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, इथं जे काही तुम्ही माहिती टाकणार ती एकदाच टाकायची, डबल डबल फॉर्म भरायचा नाही. इथं स्पष्ट म्हटले एकापेक्षा जास्त वेळा अर्ज केलं तर barti, आणि तुम्हाला सांगतो barti एकदम कडक चेक करते, barti सारखी संस्थाच नाही इतकी कडक चेक करणारी, म्हणून तुम्ही जर डबल भरली असेल माहिती इकडून तिकडून नाव बी बदलून काहीच होणार नाही, तर फॉर्म अल्टिमेटली रिजेक्टच होणार आहे तो. पुढे काय काय गोष्टी लागणार आहेत, पहिले जातीचा दाखला, तुमचं रहिवासी दाखला, MPSC परीक्षेचं हॉल तिकीट, त्याच्यानंतर आधार कार्ड, त्याच्यानंतर कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकाची छायांकित प्रत जी आहे तर ती आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. ओके, बघा इथं थोडीशी त्यांच्याकडनं टायपिंग मिस्टेक आपण म्हणू शकतो. दोन हजार चोवीस साठी लाभ आहे, परंतु त्यांनी तेवीस टाकलेले, मग चोवीसच हॉल तिकीट जे आहे तर ते लावायचं तुम्हाला. बघा तिथे स्पष्ट म्हटले, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात म्हणजे ऑफलाईन प्लस ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन अर्ज ग्राह्य फक्त हार्ड कॉपी ग्राह्य धरली जाणार नाही. दोन्ही गोष्ट, मग कोणी ऑनलाईन अर्ज केला असेल फक्त आणि नंतर हार्ड कॉपी पाठवली नाही, एखाद्याने हार्ड कॉपी पाठवली पण ऑनलाईन अर्ज केला नाही, तसं चालणार नाही. दोन्ही गोष्टी तुम्हाला इथं कराव्याच लागतील, त्याच्यानंतरच भेटणार. बघा, अर्ज पाठवण्याचा पत्ता हा आहे, bartiसाठीचा हा पत्ता आहे, टी आर टी आयचा वेगळा पत्ता आहे, महाज्योतीचा वेगळा पत्ता आहे, amrutचा वेगळा आहे आणि sarthiचा वेगळा आहे. जर आपण या वेबसाईटवर गेलो ना, bartiच्या वेबसाईटवर बघा, जे जी जी लिंक आता दिली होती गुगल फॉर्मची, तर बघा barti financial assistance scheme for M P S C state service mains दोन हजार चोवीस, पंधरा हजार रुपये एक टाइम भेटणार आहेत. बघा इथं त्यांनी लिहिलेले लास्ट डेट दहा चार दोन हजार पंचवीस रोजी पहिले ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्वी तुमचा अर्ज हा हार्ड कॉपी सहित पुण्याच्या ऑफिसला गेला पाहिजे, ही एक महत्वाची अट आहे. ओके, बघा इथं काहीतरी गोष्टी दिलेल्या आहेत. बघा, candidate full name as per the M P S C result, M P S C रिझल्टवर जे नाव असेल ते, पुढे तुमचा email I D, contact number, do you pass, तुम्ही पास आहात का येस करायचं, तुमचा प्रिलिमचा सीट नंबर काय होता तो लिहायचा आहे, आधार कार्ड क्रमांक, तुम्ही एस सी कास्टशी बिलॉंग आहात का येस च करावं लागेल, कोणती सब कास्ट आहे ती लिहायची, बँकेचं नाव, I F F C code, त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर, आणि लक्षात ठेवा bank account number must be any nationalise bank. लक्षात ठेवा, पोस्ट ऑफिसचं बँक लावू नका, खूप सारे उमेदवार पोस्ट ऑफिसचं लावून देतात, पोस्ट ऑफिसचं लावू नका. Upload Aadhaar card image, passport size image, मग कोणत्या स्पॉन्सरशिप प्रोग्रामसाठी तुम्ही करत आहात, तर इथं जे आहे तर ते M P S C state service training program, तर हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला याला पुढं मग नंतर तुम्ही इथं करू शकतात. पुढे are you beneficiary of any barti sponsor interview financial assistance scheme, कधी केलं आहे का, केलं असेल तर येस नो तुम्ही जे आहे तर ते करू शकतात. पुढे डिक्लेरेशन असेल, I agree, आणि त्याच्यानंतर हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही महाज्योतीचं पण करू शकतात. जे ओबीसी प्रवर्गातील उमेदवार असेल, एन टी असेल, बी जे असेल, एस बी असेल, त्यांच्यासाठी पण स्कीम आलेली बघा. Application invited for financial assistance those who qualified M P S C state mains दोन हजार चोवीस, म्हणजे काय मेन्स दोन हजार चोवीस साठी जे कोणी क्वालिफाय झाले असतील त्यांच्यासाठी बघा हे परिपत्रक जे आहे तर ते आलेलं होतं, त्याच्यामध्ये पण तुम्हाला अर्ज करायचा आहे. सेम याच पद्धतीने प्रोसेस आहे, फक्त इथं ओबीसी वाल्यांना नॉन क्रिमिनल लागतं, तर इथं नॉन क्रिमिनल लागणार आहे, एस सीला नॉन क्रिमिनल लागत नाही. ही एक महत्वाची अट आहे. बघा अर्ज दहा चार दोन हजार चोवीस आधी भरायचा आहे आणि पोस्ट किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही, इथं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे ते. बाकी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज जे आहे तर ते भरू शकतात. तर लगेच रजिस्ट्रेशन लिंक आहे, इथं मोबाईल नंबर टाकून पुढं तुम्ही जे आहे हळूहळू पद्धतीने जाऊ शकतात. अशाच पद्धतीने तुम्ही sarthi असेल, टी आर टी I असेल, amrut असेल यांचेही फॉर्म जे आहेत तर त्यांनी भरायचे आहेत. आणि जास्तीत जास्त उमेदवारांनी जे कोणी क्वालिफाय असेल तर सगळ्याच उमेदवारांनी जे आहे जे ज्या ज्या प्रवर्गातून येत असतील त्या सर्व प्रवर्गातील उमेदवारांनी जे आहे तर तो लाभ घ्यायचा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.